नमस्कार मित्रांनो, मी सध्या शेतामध्ये आहे. ही आपली सीताफळाची बाग. एका महत्त्वाच्या टॉपिकवरती मला चर्चा करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी अनेक प्रकारच्या योजना वगैरे राबवल्या जातात महाराष्ट्रामध्ये. मला असं वाटतं की ह्या सगळ्या बारीक सारीक योजनांचा लाभ शेतकऱ्यांना बहुतांशी होत नाही. एक महत्त्वपूर्ण असा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेणं अतिशय गरजेचं आहे आणि तो हा की शेतकऱ्यांना सहजासहजी कर्ज उपलब्ध व्हायला पाहिजे. आत्ता सध्याला जी काही पीक कर्ज वगैरे देण्याची सुविधा आहे त्यामध्ये एकरी 18,000 रुपये, 27,000 रुपये ह्या रेंजमध्ये, मला वाटतं बहुतेक 18 ते 20,000 रुपये या रेंजमध्ये ते कर्ज मिळतं. तर एवढा काहीच होत नाही. म्हणजे शेतकऱ्यांना शेतीमध्ये खत बी यासाठी कर्ज लागत नाही. कर्ज केव्हा लागतं? जेव्हा त्यांचा एखादा मुलगा मुलगी उच्च शिक्षण ते घेतात, त्यांना फीस वगैरे मोठ्या प्रमाणात भरायची, यांच्याकडे अडचण असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना कर्ज लागतं. किंवा मग असंच काही लहान सहान खर्च वाढत वाढत जाऊन आकडा मोठा झाला असेल तर त्यावेळेला कर्ज लागतं. मुलींचं लग्न वगैरे असेल, वन टाईम खर्च आहे, त्यावेळेला कर्ज लागतं. ह्या अनेक प्रकारच्या बारीक सारीक खर्चामधून हे आकडे मोठे होतात आणि त्यावेळेला कर्ज लागतं. आणि ते कर्ज 18 आणि 20,000 रुपये घेऊन भागत नाही. त्यापेक्षा प्रशासनानं थोडंसं सहानुभूतीपूर्वक आणि काटेकोरपणे ह्या गोष्टीकडे पाहणं अतिशय गरजेचं आहे की शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत, मला वाटतं आज मार्केट जर जमिनीचं पाहिलं तर जिथं हायवे वगैरे नाहीत अशा भागात सुद्धा 20 लाखाच्या लगबगीत एकरी जमीन जाते. हा त्याचा रेट आहे जमिनीचा. म्हणजे एक एकर जमीन जर शेतकऱ्यांनी विकायची म्हणली तर 20 एक लाख रुपये येतात. आणि ती जमीन जर मॉर्गेज ठेवली तर त्या मॉर्गेजच्या बदल्यामध्ये जे कर्ज मिळतं ते अतिशय नगण्य आहे. म्हणजे 20 लाख रुपये जमिनीचं मॉर्गेज तुम्हाला करून दिल्याच्या नंतर तुम्ही एकही 70-80 हजार रुपये या रेंजमध्ये तुम्ही कर्ज देता. आणि तेही फक्त काही ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत त्या तर फिरकू पण देत नाहीत, परंतु HDFC, ICICI ह्या अशा काही बँका आहेत ज्या ते कर्ज देतात, परंतु एवढ्या कर्जानं काहीच होत नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्र सरकारनं SBI bank असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, ह्या ज्या काही शासनाच्या बँका आहेत त्या बँकामधून मॉर्गेज म्हणजे अशा पद्धतीचा आदेशच काढावा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून की ज्या बँका शेतकऱ्यांना कर्ज देणार नाहीत त्या बँकावरती कारवाई होईल.
कर्ज घेण्यासाठी तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्याकडून मॉर्गेज करून घ्या आणि अवधीमध्ये शेतकरी जर पूर्णपणे दिवाळखोरीत निघत असेल किंवा त्याचं MPमध्ये अकाउंट जात असेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जमिनीची विक्री करून तुमची रक्कम वसूल करून घेऊ शकता. अशी त्याला मुभा द्या, हरकत नाही. जे लुच्ची शेतकरी आहेत त्यांच्यामुळे चांगल्या शेतकऱ्याला त्रास होतो ना. जे काही लोक प्रामाणिकपणे पैसे लोन भरतील ना, आज 3 रुपये 5 रुपयाचे पैसे त्यांना बाहेरून काढायचे आहेत, ते वाचतील यांचे. त्यामुळं मॉर्गेज करून एकरी एक 5 लाखापर्यंतचं कर्ज जर देऊ शकलं सरकार किंवा प्रशासनाच्या माध्यमातून बँक देऊ शकली, 5 लाखाचं कर्ज द्या. तुम्ही कुण्याही दिवशी जमीन विकायला काढा, 20 चौपट तुम्ही जेवढं कर्ज देताय त्या चौपट त्याची किंमत आहे आणि तुम्ही 5 वर्षाच्या परतफेडीसाठी दिलं असेल तर त्या प्रमाणामध्ये 5 लाखाचे किती रुपये होणार आहेत. त्यामुळं ही अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा आहे असं मला वाटतं की अशा पद्धतीने जर एकरी 5 लाख रुपये पीक कर्जाच्या व्याजदराच्या हिशोबाने जर भेटले तर शेतकऱ्यांच्या फार मोठ्या अडचणी भेटणार आहेत. कुठल्याही बँकेला गेलं की तुमचं सिबिल नाही, एखाद्या वेळेला सिबिल असतं तर मग जमीन तुमच्या नावानं नाही, ती वडिलांच्या नावानं आहे, मग तुमच्या नावानं करून घ्या. कुठं कुठं नाताच्या नावानं एखाद्या वेळेस कर्ज घ्यायचं असतं, जमीन आजोबाच्या नावानं असते, ती जमीन नावानं करून घ्या. कर्जासाठी जमीन नावानं करून घेणं शक्य नाही, पण आजोबा जर संमती देत असतील किंवा कर्ज ह्याला द्या, बाबा माझी जमीन मी मॉर्गेज करून द्यायला तयार आहे, तर अशा परिस्थितीमध्ये कर्ज द्यायला काय अडचण आहे. परंतु इतके रूल आणि रूल अशा पद्धतीचे की कुटुंब व्यवस्थेमध्ये त्याचा परिणाम व्हावा, त्यामुळं थोड्या बहुत प्रमाणामध्ये काही सुधारणा होऊन एकरी 5 लाख रुपये या प्रमाणामध्ये मॉर्गेजच्या बेसवरती कर्ज देण्यात यावं आणि तेही कुठल्या प्रकारचं सिबिल वगैरे चेक न करता. तुम्ही सिबिलच्या बेसवरती कर्ज देण्यात गेलेत, तुम्ही 1 एकर जमिनीचं व्हॅल्युएशन जे 20 लाख रुपये आहे ती जमीन तुम्ही लिहून घेताय आणि त्या बदल्यामध्ये तुम्ही 5 लाख रुपये देताय. या एवढ्याच एका निकषावरती कर्ज वाटप व्हावं असं मला वाटतं. या बाबतीमध्ये शेतकरी म्हणून, एक सामान्य नागरिक, महाराष्ट्रातले नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं? तुमच्याही प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. म्हणजे ह्या चळवळीला आणखी आपल्याला थोडंसं पुढे नेता येईल का? शक्य झालं तर आम्ही संबंधित जिल्हाधिकारी वगैरे यांनासुद्धा भेटू. काय होतं की आम्ही एखाद्या वेळेला गेलो की एखाद्या अधिकाऱ्याला बोलायला गेलो तर आमच्याकडेही थोडंसं फुटेज लागतं की बाबा अनेक लोकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत, तुम्ही पहा आणि त्या पद्धतीने निवेदन वगैरे आपल्याला देता येईल. आपलं फाउंडेशन आहे छत्रपती शिवाजीराजे फाउंडेशन, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण अनेक सामाजिक कामं करण्याचा प्रयत्न करतो. तर हाही मुद्दा आपल्याला प्रशासनापर्यंत, तहसीलदार असेल, जिल्हाधिकारी असतील, यांच्यापर्यंत पोहोचवता येईल. आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कमेंटला कळवा. आपल्याला वाटतं का की हे योग्य आहे किंवा मग आपल्याकडे काही नवीन फॉर्म्युला असेल तर तोही कळवा. जय महाराष्ट्र.